नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण पुन्हा एकदा भरलेल्या वांग्याची रेसिपी बघणार आहोत. याआधीही मी तुम्हाला भरलेल्या वांग्याची रेसिपी दाखवली आहे, पण आजची जी भरलेली वांग्याची रेसिपी आहे ती अगदी त्याहून वेगळी आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. तर आता आपण ही वांगी व्यवस्थित अशी चिरून घ्यायची आहे. मागचा देठ काढायचा आहे, त्याच्या साईडचं जे असतं त्याचंही थोडं पुढचं टोक असं ते काढून घ्यायचं आहे. मधून सुरीने दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आतून चेक करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते किडकं वगैरे आहे का आपण हे व्यवस्थित पाहून आपण या वांग्यांना पाण्यात ठेवणार आहोत. तर पाण्यात आपण आता हे वांगी ठेवलेली आहेत, ही हाताने अशी आपण छान चोळून घेऊया, म्हणजे अगदी आपली स्वच्छ होतील वांगी. तर अशीच आपण ही पाण्यातच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आता बाकीची तयारी करून घेऊया. ही साईडला ठेवून देऊ आपण वांगी आणि आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे एक मूठभर कोथिंबीर मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 15 ते 16 आपण लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण 1 कपभर सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि छान असा मस्त आता बारीक वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण हा मसाला घालून घ्यायचा आहे पूर्ण. लसूण, कोथिंबीर, मिरची आणि हे खोबरं आपण घालून घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथं तुम्ही खोबरं भाजूनसुद्धा वापरू शकता, मी कच्चंच घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे घातलेलं आहे हळद, 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर आपण घालून घेतलेले आहे. आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा आपण इथे घालून घेऊया, म्हणजे मीठ आपलं छान पूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्याला वांगी भरताना त्या वांग्यामध्ये सुद्धा अगदी छान लागलं जाईल. तर मसाला आपण हा वाटून घेतलेला आहे. अजिबात पाणी न घालताच वाटायचं आहे. जर गरज असेल तर अगदी थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर आता आपण हा मसाला काढून घेऊया एका ताटामध्ये आणि आपण आता ही वांगी भरायला घेणार आहोत. पण त्याआधी आपण काय करूया, कढई गॅसवरती गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवूया, म्हणजे आपलं तोपर्यंत तेल छान कडकडीत गरम होईल आणि आपल्याला वांगी त्यामध्ये पटकन सोडता येतील. तर कशी वाटते रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या अशा पद्धतीने आपण आता ही वांगी सगळे भरून घेऊया. आतमध्ये फुल भरून घ्यायचे आहेत पूर्ण वांगी आपण.
तर अशी आपण वांगी भरून घेतली की मग आपण आता यांना डायरेक्ट तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तेल इथे छान मस्त गरम झालेलं आहे. तर आपण प्रथम अशी फक्त वांगीच घालायची आहेत तेलामध्ये. वांगी घालून झाले की आपण 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. परतवून झाले की आपण काय करायचं आहे, जो वांग्याचा मागचा देठाचा भाग आहे तो मधल्या साईडला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे मध्ये सरकवून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला 10 मिनिटातच आपली ही भाजी रेडी होईल. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा असं तेलामध्ये थोडंसं वाफवून घ्या. तर हे आपण असं देठाचा जो भाग आहे वांग्याचा तो मध्ये सरकवायचा आहे, कारण तो भाग आपला वांग्याचा लवकर शिजत नाही. त्यामुळे अशी वांगी मध्ये सरकवून घ्यायची आहे आणि बारीक गॅस करून एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक वाफ काढली की तुम्ही बघू शकता आपल्या वांग्याचा रंग छान बदललेला आहे. तर पुन्हा एकदा आपण काय करायचं, दुसरी बाजू पलटून तसंच वांग्याचा देठाचा भाग मध्ये सरकवून ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहे. जी बाजू वांग्याची लाल रंगाची झालेली आहे ती वरती करायची आहे आणि जी बाजू वरच्या बाजूला आहे ती खाली करून मग आपण ही वांगी अशी व्यवस्थित सरकवून ठेवायची आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले छान आता मस्त वांगी लालसर झालेले आहेत. तर वांगं हे अगदी पटकन 10 मिनिटामध्येच शिजलं जातं. अशा पद्धतीने शिजवल्यावर जास्त वेळ लागत नाही आणि अगदी बारीक गॅसवरती शिजतं. ते तुम्ही बघू शकता अगदी मी इथे सुरी घातली की पटकनच सुरी आपली आतमध्ये जाते आहे. आपलं वांगं पूर्ण शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. पण आता आपण हा उरलेला मसाला घालून घेऊया आणि आपल्याला करायची आहे थोडीशी ग्रेव्ही. त्यामुळे आता आपण हा मसाला थोडासा तेलामध्ये परतून घेऊया पुन्हा एकदा 2 मिनटं. आणि जेवढा आपल्याला ग्रेव्ही हवा आहे तेवढं पाणी आपण इथं घालून घ्यायचं आहे. आता भाजी अगदी पातळ नाही करणार आहे मी, थोडीशी लपथबी अशी करणार आहे. तर आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि 5 मिनटं, फक्त 5च मिनटं आपण वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी मस्त तर्री येईल. तर असं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मसाला मिक्स पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि आता आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनटं एक पुन्हा वाफ काढून घेऊया.
आता ही अशा पद्धतीची ग्रेव्ही झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे काही आपलं वांगं कुठं थोडंफार कच्चं असेल तर ते सुद्धा शिजलं जाईल. तसं तर पूर्ण शिजलेलं आहे, पण तरी आपण थोडंसं एक 5 मिनटं वाफ काढूया अजून. तर अशा पद्धतीने आपण झाकण थोडंसं ओपन ठेवायचं आहे, पूर्ण पॅक नाही करायचं. तर हे बघा, आपलं वांगं छान मस्त रेडी झालेलं आहे. त्याला छान मस्त तर्री सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचा थिकनेसपणासुद्धा अगदी मस्त झालेला आहे. अगदी मस्त आपला मसाला वांग रेडी झालेला आहे. तर झाकण नेहमी थोडंसं उघडं ठेवत जा. जर आपण झाकण पूर्ण पॅक केलं तर भाजीचं जे जे तेल आहे ते वरच्या झाकणाला पूर्ण चिकटलं जातं, लागलं जातं आणि भाजीला तर्री येत नाही. त्यामुळे झाकण असं थोडंसं उघडं ठेवूनच शिजवून घ्यायची आहे भाजी. तर आपली ही भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आपली ही नवीन वांग्याची रेसिपी. Thank you.